Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आज आपण या टॉपिकविषयी याचं बॅकग्राऊंड पाहणार आहोत. चला तर मग सुरू करू. बघा, 26 जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो किंवा गणतंत्र दिवस म्हणून साजरा करतो. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता, प्रजासत्ता, ज्यामध्ये प्रजेची सत्ता असते ती प्रजासत्ता. गणतंत्र, गणतंत्र म्हणजे ज्यामध्ये गणांचं तंत्र असतं. गण म्हणजे प्रजा, गण म्हणजे समाज, म्हणजेच काय, जिथं प्रजेची सत्ता असते, जिथं प्रजा ही सर्वश्रेष्ठ असते, मग अशी ती काय आहे, प्रजेची सत्ता असलेलं एक शासन. ओके, मग आता याचं बॅकग्राऊंड काय आहे नेमकं? भारतीय प्रजासत्ताक दिन हा 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारल्याबद्दलचा वार्षिक उत्सव आहे. वार्षिक म्हणजेच वर्षाला साजरा करणारा आहे. प्रत्येक वर्षी हा दिवस 26 जानेवारी या दिवशी आपण साजरा करतो. म्हणजेच प्रजासत्ताक दिन 2024चा विशेष महत्व आहे. म्हणजे प्रजासत्ताक दिन 2024 आहे त्याचं विशेष महत्व आहे, कारण जे भारतीय प्रजासत्ताकाचा काय आहे तो 75वा वर्धापन दिन आहे. आपण स्पेशल डेज साजरे करतो, जसं की पहिला बड्डे, पाचवा बड्डे किंवा मॅरेज ॲनिव्हर्सरी 10 वर्ष, 25 वर्ष, 50 वर्ष, 75 किंवा 100 वर्ष, असे आपण जे एक विशिष्ट वर्ष साजरे करतो त्याच विशिष्ट वर्षांपैकी एक विशिष्ट वर्धापन दिन आहे 75वा वर्धापन दिन, जो की 2024 मध्ये आहे. ओके, मग जो देशाच्या इतिहासातील महत्त्वाचा प्रसंग आहे असा प्रजासत्ताक दिन 2024चा वर्धापन दिन आहे. ओके, मग या 26 जानेवारी 1950चा आपल्याला बॅकग्राऊंड बघावं लागेल की नेमकं आज जो आपण 26 जानेवारी हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतो, मोठ्या देशभक्तीपर साजरा करतो, तर या भावनेचं नेमकं मूळ कुठे होतं? याचं बॅकग्राऊंड आहे की बघा, 1929 मध्ये लाहोरमध्ये अधिवेशन होतं, सुरू होतं. हे अधिवेशन कोणाचं होतं? काँग्रेसचं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होतं 1929 मध्ये लाहोरमध्ये. मग त्यांनी काय केलं की 26 जानेवारी हा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला असं जाहीर केलं. कधी? 1929च्या लाहोर अधिवेशनामध्ये. मग यामध्ये 1930 मध्ये त्यांनी पूर्ण स्वराज्य दिन म्हणून साजरा केला. 1929 हे वर्ष आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी म्हणजे त्याच्या नेक्स्ट इयरमध्ये 1930ला त्यांनी काय केलं, पूर्ण स्वराज्याची मागणी केली. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य, म्हणजेच पूर्ण स्वातंत्र्याचं राज्य. मग त्यांनी 1930 मध्ये पूर्ण स्वराज्याचा दिन म्हणजेच पूर्ण स्वातंत्र्याचा दिन म्हणून या घोषणेने प्रजासत्ताक दिनाचा पाया घातला. कोणी? या लाहोर अधिवेशनामध्ये जे पंडित नेहरू होते त्यांनी काय केलं, पंडित नेहरूंनी या लाहोर अधिवेशनामधील रावी नदीकाठी, लाहोरमधील जी जवळ असलेली रावी नदी आहे तिथे त्याच्या नदीकाठी काय केलं, अशोक चक्रांकित असलेला तिरंगा ध्वज फडकावला. ओके, आणि अशोक चक्रांकित असलेला, ओके, तिरंगा ध्वज फडकावला 1929ला. आणि 1930 मध्ये काय केलं? पूर्ण स्वराज्य म्हणजेच पूर्ण स्वातंत्र्याची घोषणा केली. आणि आजचा आपला 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्याचा पाया हा 1929-30 पासून सुरू झाला. हा आहे 26 जानेवारी या दिवसाचा मूळ गाभा, मूळ पाया, जो की 1929-30 या वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी तुम्हाला असे फॅक्ट्स अशी जाणीव होईल, या ठिकाणी तुम्हाला अशी जाणीव होऊ शकते की आजच्या दिवसाचं महत्त्व आपल्याला बॅकग्राऊंडमध्ये पाहायला मिळतं किंवा आपल्याला अशा पद्धतीनंच अभ्यास करावा लागतो ऑल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये की आज जे लेटेस्ट फॅक्ट आहे त्या फॅक्ट मागं आपल्या इतिहासामध्ये अशी कोणती घटना घडली होती याचा ताळमेळ लावून आपल्याला तो अभ्यास करावा लागतो. ओके, I hope तुम्हाला हे समजलं असेल. ओके, 20 जानेवारी 1930 हा जो दिवस आहे तो काय आहे? पूर्ण स्वराज्याचा दिवस आहे, म्हणजेच पूर्ण स्वातंत्र्याचा दिवस आहे. कधी? जेव्हा 1929 मध्ये लाहोर अधिवेशनादरम्यान महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने संपूर्ण स्वराज्याची मागणी केली. कधी? 1929ला संपूर्ण स्वराज्याची मागणी करणारा असा ठराव संमत केला. 1929 मध्ये महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली लाहोर अधिवेशनामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने काय केलं? संपूर्ण स्वराज्याची मागणी करणारा असा ठराव संमत केला. आणि त्याच्या नेक्स्ट इयरला काय केलं? भारताच्या स्वराज्याच्या मागणीवर जोर देण्यासाठी, म्हणजे आपल्याला स्वतःचं राज्य पाहिजे या गोष्टीवर आपल्याला दृढता दर्शविण्यासाठी म्हणून हा दिवस काय केला? निवडला गेला. हे काय आहे? हे एक प्रतिकात्मक कृती आहे. म्हणजे आज जे काही आपण वार्षिक उत्सव म्हणून जे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस हा साजरा करतो, ही त्या काळी जी कृती घडली होती ती क्रिया, ती कृती काय आहे? प्रतिकात्मक आहे. प्रतिकात्मक कृतीने काय केलं? जे स्वातंत्र्याचा एकसंध लढा होता त्याचा मंच तयार केला. म्हणजे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जो एकसंधता, एकात्मता, एकत्रितपणा जो पाहिजे होता त्याच्यासाठी मंच तयार केला. आणि या तारखेला, या 26 जानेवारी 1930 ला भविष्यातील बीजे पेरली गेली. म्हणजेच आज जो आपण उत्सव साजरा करत आहोत तो उत्सव साजरा करण्यामागे ही डेट फार महत्वाची आहे. यावर फॅक्च्युअल क्वेश्चन विचारून झालेले आहेत, जसं की 26 जानेवारी 1930 ला कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो, 29 हा इयर विचारला जातो, कोणाच्या नेतृत्वाखाली विचारलं जातं हे पण विचारलं जातं. मग संपूर्ण स्वराज्य होतं का अपूर्ण स्वराज्य होतं का पूर्ण स्वराज्य होतं, या पद्धतीचे छोटे छोटे बदल करून हे प्रश्न विचारले जातात. ओके, I hope तुम्हाला इथपर्यंत समजलं. जो आज आपण 26 जानेवारी दिन हा साजरा करतो त्याच्या त्या दिनाचं महत्त्व संविधानामध्ये काय आहे किंवा संविधानामध्ये त्याचा कसा समावेश करण्यात आला? तर पहा, जो प्रजासत्ताक दिन आहे मग त्याचा स्वातंत्र्यापासून संविधानापर्यंतचा प्रवास आहे तो कसा? बघा, संविधान सभेची स्थापना झाली 9 डिसेंबर 1946 मध्ये आणि त्याचं पहिलं अधिवेशनही 9 डिसेंबर 1946 मध्ये झालं. मग या संविधान सभेचं काय काम होतं? या संविधान सभेचं काय काम होतं की जे आपण भारतीय राज्यघटना आज आपल्याजवळ, आज भारतामध्ये जी भारतीय राज्यघटना आहे त्याचा मसुदा तयार करण्याचं काम या संविधान सभेकडे देण्यात आलं होतं. मसुदा म्हणजे काय की एक रेखाकृती किंवा कृती, आकृती जी की दृश्य स्वरूपामध्ये असेल, ज्याच्यामध्ये की काहीतरी काम केलं असेल, तांत्रिकदृष्ट्या असेल. ओके, या मसुदामध्ये जेव्हा सर्व गोष्टींचा विचार केला जातो त्याच्यामध्ये जात, धर्म, लिंग, वय ह्या सर्व गोष्टींचा विचार करून एक सर्वसमावेशक म्हणजे सर्वांचा समावेश असलेला, सर्वांचा विचार करून एक आराखडा तयार केला, एक मसुदा तयार केला. जी संविधान सभा होती त्या संविधान सभेचं कामकाज चालण्यासाठी, इवन भारताचं कामकाज कशा पद्धतीने चालावं, रूल्स काय असावेत, मग ते रूल्स असण्यासाठी काहीतरी आपल्याकडे पहिलाच आराखडा असावा लागतो, म्हणजे पूर्व आराखडा असावा लागतो. मग त्याच्यासाठी भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याचं काम सोपवण्यात आलं होतं या भारतीय संविधान सभेमध्ये. ओके, ज्याची की स्थापना 9 डिसेंबर 1946 मध्ये झाली. मग यामध्ये किती सदस्य होते? तर यात एकूण 207 सदस्य सहभागी होते. संविधान सभेमध्ये 207 सदस्य सहभागी होते आणि या 207 सदस्यांपैकी 9 काय होत्या? महिला होत्या. या 207 सदस्यांपैकी 9 महिला होत्या त्या काळी. म्हणजेच 1929-30च्या संविधान सभेमध्ये जी डेव्हलपमेंट होत होती, ज्याचा पाया रोवला गेला होता आणि जी की 9 डिसेंबर 1946 मध्ये ज्याचं पहिलं अधिवेशन झालं, अशा सभेमध्ये 207 सदस्यांपैकी 9 महिला होत्या. त्या काळीही महिला या प्रशासनामध्ये तितक्याच तत्पर होत्या. मग या ठिकाणी असा प्रश्न पडतो, तर या ठिकाणी हे ऑब्जेक्टिव्ह पण विचारण्यात आलेले आहेत, इवन या 9 महिलांचा ग्रुप सुद्धा विचारण्यात आलेला आहे राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये. मग तुम्हाला माहित आहे का, ज्या या 9 महिला संविधान सभेमध्ये सहभागी होत्या त्यांची तुम्हाला नावे माहित आहेत का? माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की संविधान सभेतील 9 महिला यांची नावे काय होती किंवा कोणती आहेत. असा मसुदा जे की संविधान सभेने भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी जो आराखडा तयार केला होता, अशा मसुदा समितीचे जे नेतृत्व आहे ते कोणी केलं? डॉक्टर BR Ambedkar यांनी केलं. म्हणजेच जे मसुदा समितीचे जे अध्यक्ष होते ते कोण होते? BR Ambedkar. Okay, मग या संविधान सभेच्या 17 पेक्षा जास्त समित्या होत्या, पण जो मसुदा समिती होती त्याच्यामध्ये सर्वसमावेशक मसुदा तयार करण्याची जबाबदारी या मसुदा समितीवर होती.
सर्वसमावेशक मसुदा म्हणजेच त्याचा व्यापक अर्थ घ्यावा लागेल की सर्व काही समावेश, सर्वांचा समावेश, जे की प्रत्येकासाठी खुले असेल. मग त्यात जात, धर्म, लिंग, वय, इवन ज्ञान सुद्धा यांचा समावेश येईल. त्या काळी ज्ञान घेणं किती अवघड होतं, तरी पण इतकी मेहनत घेऊन विविध स्तरावर भारतच नाही तर भारताच्या बाहेर जाऊन विविध स्कॉलरशिप्स मिळवून डॉक्टर BR आंबेडकरांनी जो अभ्यास केला तो अभ्यास सुद्धा म्हणजेच ज्ञान सुद्धा सर्वांसाठी खुले असावे, प्रत्येकासाठी खुले असावे. म्हणजेच याच्यामध्ये असा सर्व काहीचा समावेश असलेला, प्रत्येकासाठी खुले असलेला असा सर्वसमावेशक मसुदा तयार करण्यात आला, ज्याचे की अध्यक्ष होते डॉक्टर BR.
November
1949ला जे संविधान सभेचं शेवटचं अधिवेशन होतं ते संपलं, पण ते स्वीकार करण्यासाठी, राज्यघटनेचा संविधानाचा स्वीकार करण्यासाठी, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि त्या ऐतिहासिक दिवसाला स्मरणात ठेवण्यासाठी, आठवणीसाठी काय केलं, त्याची अंमलबजावणी दिवस हा 26 जानेवारी 1950 पर्यंत लांबणीवर पडला होता. ओके, म्हणजेच असे या ठिकाणी दोन ऑब्जेक्ट्स फॅक्ट पडतात. हे प्रश्न दोन्हीही विचारून झालेले आहेत, दोन्हीही इसवी सन विचारून झालेले आहेत की संविधान सभेचा स्वीकार कोणत्या वर्षी करण्यात आला, तर 26 नोव्हेंबर 1949 हे वर्ष विचारण्यात येतं. ओके, मग संविधान सभेची अंमलबजावणी कधी करण्यात आली, तर 26 जानेवारी 1950. तर ही पूर्ण डेट विचारण्यात येत असते जोड्या लावामध्ये किंवा ऑब्जेक्टिव्हमध्ये. ओके, दोन्ही डेट तितक्याच महत्वाच्या आहेत. असा प्रजासत्ताक दिवस जे 26 जानेवारी 1950 या दिवशी आपल्या प्रजासत्ताक भारताचा जन्म झाला, या दिवशी काय केलं, 284 सदस्यांनी त्या दस्तऐवजावर स्वाक्षरी केली, सही केली की आमचा भारत हा प्रजासत्ताक आहे, गणतंत्र आहे. खरं पाहायला गेलं तर प्रजासत्ताकाची सुरुवात ही 26 जानेवारीची निवडणूक संपल्यानंतर 1930च्या जे पूर्ण स्वराज्याची मागणी होती त्या घोषणेला श्रद्धांजली म्हणून देण्यात आली. आणि वर्ष आपले 26 जानेवारी 1950 नंतर जो भारताचा वसाहतीयुक्त जो भारत होता तो झाला स्वतंत्र आणि वसाहती राजवटीपासून लोकशाही प्रजासत्ताक सार्वभौम असलेला असा भारत हा विकसित झाला. हा दिवस हा तो प्रतीक आहे या इतिहासामधील संपूर्ण योगदानाचा. ओके, I hope तुम्हाला आवडला तर नक्की लाईक शेअर करा.
समजले असेल.
चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi.